आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री परिणय फुके यांचा हा मतदारसंघ असल्याने या मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. लोकसभेच्या जागा वाटप होण्यापूर्वीच भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये रस्सीखेच सुरू आहे. माजी मंत्री परिणय फुके यांनी या लोकसभेवर दावा केला आहे. त्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादी विदर्भात गोंदिया भंडारा जिल्ह्यात अधिक मजबूत आहे असा दावा केला होता. त्यानंतर 14 जानेवारीला झालेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये या चर्चेला पूर्णविराम लागला होता. मात्र भाजपचे खासदार सुनील मेंढे यांनी आज गोंदियात पुन्हा या लोकसभेवर दावा केला असल्याने गोंदिया भंडारामध्ये भाजपचे संघटन मजबूत आहे. 2014 आणि 2019 मध्ये आम्ही या ठिकाणी निवडून आलेले आहोत असे म्हणत ही जागा सोडण्याचे काही कारण नाही असे वक्तव्य केल्याने आता हा वाद पुन्हा उफाळून आला आहे.
नाही, रांगेमध्ये माझं नाव असायचं कारण नाही. रांगेमध्ये सगळ्यात प्रथम नाव माझं असायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की मी जे काही आत्तापर्यंत केलेलं आहे 5 वर्षाच्या आसपास काळामध्ये आणि जे जे शक्य होईल ते लोकांसाठी, या माझ्या लोकसभेतील लोकांसाठी मी तुम्हाला आठवत असेल तर कोविडच्या काळ असो त्यावेळेसुद्धा मी ग्राउंडवरती जमिनीवरती राहून जे जे शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासून सतत मी माझ्या परीने मी या भागातील लोकांची सेवा करत आलो आणि मला विश्वास आहे परत एकदा माझ्या लोकसभेतील लोक मला निश्चितपणे परत एकदा लोकसभेत पाठवतील हा विश्वास मला निश्चितपणे आहे.
असं आहे की मागील दोन निवडणुकात इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. 2014 असणार, 2019 असणार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार इथे निवडून आल्यामुळे ही सीट भाजपकडे असो, म्हणजे भाजप भारतीय जनता पार्टीकडेच होतो, अशी आम्ही येथील कार्यकर्त्यांची मानस आणि या संदर्भातली विनंती आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनाही केलेली आहे.